दोन चोर आले समजा, ते चोर आल्यानंतर कुत्री भुकायला लागली.
हं, हं,
ते कुत्री जालिम आहेत म्हणूनसाठी चोर परत गेले.
हं,
त्या चोरांना कळतं हे कुत्री आपल्याला काही जवळ देत नाही.
हं.
दुसऱ्या दिवशी चोर येताना मटण घेऊन येतात.
हां,
कुत्र्यांना टाकलं का ते शेपूट हलवत जातात चोराजवळ.
बरोबर आहे.
त्यावेळी माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली आणि त्या बाळासाठी दूधच आलं नाही अंगावरचं.
बर बर. हं, हं, हं.
तर या गाईच्या दुधावर तो मुलगा जतन झाला, ते बाळ जतन झालं.
हं. हां, हां, हां. बर.
जवळजवळ 5-6 महिने त्या म्हणजे दुधाचं म्हणजे ही कंडिशन असल्यामुळं 5 ते 6 महिने माझी मुलगी इथंच होती बाळाला घेऊन.
हं. हां, हां, हां.
नंतर मग तिकडं पाठवल्यानंतर ते म्हशीचं वगैरे थोडं दूध चालू केल्यानंतर ते बाळ आजारी पडलं.
हं,
मूत्र आणि शेण हे आपल्या शेतीसाठी आहे आणि आपण जर गायीच्या जवळ गेलं तर आपण गायीच्या पाठीवरनं हात फिरवायच्या अगोदर गाय आपल्याला चाटायला सुरुवात करते.
हं, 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 हं.
इतर कुठलं म्हैस असेल, जर्सी असेल तर ते आपल्याला चाटत नाही.
नाही चालत.
सरकार देखील म्हणतंय सरकार नुसतं हे आम्ही हिंदू आहे हे छातीठोकपणे सांगणारं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार आहे, पण तुम्ही ह्या खिलार गोवंशसाठी संगोपनासाठी काय देताय?
हां, हां.
तुम्ही देत नाही, तुम्ही हां, तर सरकारनं, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, यांनी हे खिल्लार देशी गोवंश जे सांभाळतात त्यांच्यासाठी वर्षाला किमान एक 6,000 ते 7,000.
काय अनुदान नाही. हं, हं, हं,
आपण हिंदू म्हणून येतो, मग गायीची सकाळी पूजा करतो आपण. आमची मिसेस दररोज गायीची पूजा करते, घास देते, तिच्या पाया पडते.
हं, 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 हं.
खिलारचं तसं कोण त्या जर्सीचं तसं कोण करतंय का? पूजा करतंय का?
नाही नाही. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलो एका खिल्लार गोट्यावरती. शेतकरी मित्रांनो, मरवडे गावचे एक शेतकरी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी खिल्लार गाईचं संगोपन केलेलं आहे. तर कशा पद्धतीनं खिल्लार गाईचं संगोपन केलेलं आहे त्या ठिकाणी आपण आता संपूर्ण माहिती यांची घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला संपूर्ण खिल्लार गाईबद्दल आता माहिती मिळून जाईल. ज्या कोणी शेतकऱ्याला खिल्लार गाई पाहिजे असतील किंवा कालवडी पाहिजे असतील त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि कसं आहे, आता बऱ्यापैकी खिल्लार गाई हे लुप्त होत चाललेले आणि ह्यांनी कशा पद्धतीने त्या गाईचं संगोपन केले आणि खिल्लार गाईची आवड, छंद आणि नाद काय असतो या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा बाजार देखील खिल्लार गाईचा कव्हर करत असतो. तर खिल्लार प्रेमींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या त्या ठिकाणी गायी खिल्लारमध्ये बघायला आवडतील ते देखील सांगत चला. आपण बाजारामध्ये विविध प्रकारच्या गायी दाखवत असतो. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार,
आपला परिचय?
मी निवृत्ती आत्माराम जाधव सर, राहणार मरवडे, तालुका मंगळवेढा.
तुम्ही आता मला म्हणला की सर, तर तुमची म्हणजे ह्या गायीबद्दलची त्या ठिकाणी सुरुवात कशी झाली किंवा ही आवड कुठून तुम्हाला निर्माण झाली?
ही आवड म्हणजे पूर्वी आमचे वडील असताना आम्ही लहान होतो, माझ्या वयाच्या साधारण 19व्या वर्षी माझं वय असताना आमचे वडील वारले.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
पण त्या अगोदर घरी आमच्या 4 बैल असायचे, गायी भरपूर होत्या.
हम्म, हम्म,
काही गायी अशा होत्या की ते वावरात चरायला नेल्यानंतर तिथंच दूध देत होती गाई एक,
हम्म. बर.
आणि ते तिथंच म्हणजे जे गाई चरायला नेणारा आहे तो तिथंच दूध काढून तिथं भाकरी त्यामध्ये चोरून खात असणार.
हम्म. हा, हा, हा. बरं, आता तुम्ही मला सांगितलं की रानामध्ये चरायला गेल्यावर गाई त्या ठिकाणी जाऊन तिथंच तिथं त्या ठिकाणी दूध काढून भाकरी घालून नेऊन ते त्या ठिकाणी ते तुम्ही सांगितलं की चोरून खात असत. तर ह्या खिल्लार गाई असं दूध काढू देतील का रानात वगैरे?
हां, देतेत ना. आता या 3 पैकी 2 गायी, 2 गायीची धार माझी मिसेस काढते आणि वासरू पीत पीत काढते, बहाला न घालता.
हा. बर बर बर. हा हा हा.
हां,
मग आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की ही गाय कडक असते, धार काढू देत नाही, मग ह्याला काय?
काय सुद्धा ना, गाय म्हणजे आपण ते संगोपन करत असताना त्या गायीला आपली किती सवय लागली यावर अवलंबून आहे.
हम्म, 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 हम्म.
त्या गायीनं आपल्याला कितपत स्वीकारलेलं आहे आपला मालक म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा.
मालक म्हणण्यापेक्षा आपलं संगोपन करणारा, आपल्यावर जीव लावणारा हा जो शेतकरी आहे त्याचा आपल्यावर जीव किती आहे आणि ते गाय कसं स्वीकारते आपल्याला त्यावर अवलंबून आहे.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे किस्सा असा, ह्या गायचं दुसरं किंवा तिसरं वेत असेल, ही गाय व्यालेली होती.
हम्म, हम्म,
गाय व्याल्यानंतर एक साधारण 12 ते 15 दिवस झाले असतील, त्यावेळी माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली आणि त्या बाळासाठी दूधच आलं नाही अंगावरचं.
हम्म. बर बर. हम्म, हम्म, हम्म.
तर या गाईच्या दुधावर तो मुलगा जतन झाला, ते बाळ जतन झालं.
हम्म. हा हा हा.
जवळजवळ 5-6 महिने त्या म्हणजे दुधाचं म्हणजे ही कंडिशन असल्यामुळं 5 ते 6 महिने माझी मुलगी इथंच होती बाळाला घेऊन.
हम्म. हा हा हा.
नंतर मग तिकडं पाठवल्यानंतर ते म्हशीचं वगैरे थोडं दूध चालू केल्यानंतर ते बाळ आजारी पडलं, पण त्यातनं कवर झालं व्यवस्थित.
हम्म, हम्म.
आता मुलगा 6वीला आहे.
हा, म्हणजे सुरुवातीला आईचं जरी दूध नाही मिळलं तर ह्या गोमातेच्या दुधावरती.
हां हां, एक नंबर दूध सगळ्यात.
हा हा हा.
कुणी झालं तर आपल्या लहान बाळासाठी खिलार गाईचं दूध पाजलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. पाजलं पाहिजे.
पाळलं पाहिजे, पाळले पाहिजे.
हां, आणि गाई पाळली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण का सांगतो, आपण किती जालिम एक 4 कुत्री पाळली आणि एक 2 चोर आले समजा, ते चोर आल्यानंतर कुत्री भुकायला लागली, ते कुत्री जालिम आहेत म्हणूनसाठी चोर परत गेले.
हम्म, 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 हम्म,
त्या चोरांना कळतं हे कुत्री आपल्याला काही जवळ देत नाही.
हम्म.
दुसऱ्या दिवशी चोर येताना मटण घेऊन येतात, कुत्र्यांना टाकलं का ते शेपूट हलवत जातात चोराजवळ.
हा. बरोबर आहे.
पण कुणी एखाद्या छातीवर हात ठेवून एखाद्या युवकाने येऊन रात्रीच्याला अपरात्रीच्याला ही गाय सोडून दाखवावी दावणीची.
हां हां हां
गाय चोराला कधी सामील होणार नाही.
नाही.
नाही. परक माणूस जर रात्री अपरात्री आलं तर गाय लगे खडबडून जागी होणार, वरडणार आणि ते जवळ पण येऊ देणार नाही.
हम्म, हम्म,
हे असे गुण आहेत खिल्लार गायचे. आणि तिच्या दुधामध्ये सर्व जीवनसत्व आहेत.
हम्म, हम्म.
ते पचायला जडी नसतं, पचायला हलकं असतं, पण त्याच्यामध्ये सगळे व्हिटॅमिन असतात. त्यामुळं लहान बालकासाठी अतिशय उत्तम दूध खिलार गाईचं. आणि हिचं गोमूत्र जे आहे, आता मी नेहमी पहाटेच्याला उठून माझे पलीकडं एक 2-3 जार आहेत.
हम्म, हम्म.
एक साधारणपणे जर वापर नसतो त्यावेळी जवळजवळ 50-60 लिटर गोमूत्र साठलेलं असतं.
हम्म, हम्म.
आणि ते गोमूत्र मी काय करतो, हे जे पिकं आहेत माझे ऊस वगैरे हे त्या ऊसाला सोडत असतो नंतर हे गोमूत्र.
हम्म, हम्म. म्हणजे एक टॉनिक म्हणून काम करते.
टॉनिक म्हणून सोडत असतो.
बरं.
आणि शेण गाईच्या म्हशीच्या शेणापेक्षा गाईचं शेण हे खतासाठी उपयुक्त आहे इतर कुठल्याही जनावरापेक्षा.
चांगलं.
देशी खिलार गाईचं शेण हे खतासाठी आणि पिकाच्या वाढीसाठी गोमूत्र आणि शेण हे अतिशय उत्तम.
पण आता सर तुम्ही एवढी माहिती सांगितली की बाबा ह्या गाईच्या शेणा संदर्भात असेल किंवा गोमूत्रा संदर्भात दुधाचं महत्त्व सांगितलं तुम्ही, तर मला अजून एक प्रामुख्याने विचारायचं आहे की ही शेतकऱ्याला परवडण्यासारखी गाय आहे का? म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं झालंय की आता ह्या जर्सी गाया जेव्हापासून बाजारात आल्या तेव्हापासून ह्या खिल्लारचं जरा थोडं प्रमाण कमी झालं. आता तुमच्या काळामध्ये अगोदर तर ह्या गायी पाळत असणारच आहेत, पण आताच्या पिढीमध्ये बऱ्यापैकी ही गाई बऱ्यापैकी लुप्त होत चालली आहे. तर शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान करचाल की बाबा कशा पद्धतीने गाईचं संगोपन केलं तर ही गाय परवडेल पण, आणि त्याचा फायदा तर तुम्ही आता सांगितलाय, पण परवडेल कशा पद्धतीने?
नाही, गाय परवडू शकते जर या आपण व्यवस्थित तिचं संगोपन केलं. साधारण एक 1.5 वर्षाच्या आत, म्हणजे आता वेत झालं तर 1.5 वर्षाच्या आत दुसरं वेत झालं पाहिजे.
हां हां
कमीत कमी 1.5 वर्षाच्या आत, त्याच्यापेक्षा कमी याच्यात बी होऊ शकतं. आणि एखादा खोंड वगैरे चांगला झाला तर खोंडाच्या किमतीत आपण म्हणजे थोडंसं निरीक्षण करून चाणाक्षपणे आपल्या गाईला कुठला बैल भरवला पाहिजे हे जर आपण चाणाक्षपणे ओळखलं बैल जातीवंत, तर आपण काय करतो म्हणजे त्या खोंडापासून आपल्याला चांगली किंमत येऊ शकते. बिगर बट्ट्याचा खोंड आपल्या दावणीला जन्मू शकतो आणि त्या खोंडापासून उत्पन्न मिळतं. गाईचं दूध पौष्टिक आहे आणि गोमूत्र आणि शेण हे आपल्या शेतीसाठी आहे. आणि आपण जर गाईच्या जवळ गेलं तर आपण गाईच्या पाठीवरनं हात फिरवायच्या अगोदर गाय आपल्याला चाटायला सुरुवात करते.
इतर कुठलं म्हैस असेल, जर्सी असेल तर ते आपल्याला चाटत नाही.
नाही चाटत. बरोबर.
इतकी हे म्हणजे प्रामाणिक हे प्राणी आहे, जातीवंत.
मायाळू. हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणून ते म्हणजे आणि याशिवाय आपण काय म्हणतो म्हणजे म्हणजे पूर्वापार म्हणजे आपले पूर्वज सांगत आले की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात.
हं. हं, हं, हं.
हिंदूचं म्हणजे पूज्य आहे.
हं. राज्यमाता म्हणून आता.
सरकार देखील म्हणतंय सरकार नुसतं हे आम्ही हिंदू आहे हे छातीठोकपणे सांगणारं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार आहे, पण तुम्ही ह्या खिलार गोवंशसाठी संगोपनासाठी काय देताय?
हं, हं.
तुम्ही देत नाही तुम्ही.
काय अनुदान नाही.
हां, तर सरकारनं, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, यांनी हे खिल्लार देशी गोवंश जे सांभाळतात त्यांच्यासाठी वर्षाला किमान एक 6,000 ते 7,000 रुपये या गायीसाठी अनुदान दिलं पाहिजे, कमीत कमी एका गायीसाठी.
हं, हं. हं. एका गायीसाठी.
तर तुम्ही खरं हिंदू म्हणून घेणारे सरकार, नाहीतर नुसतं मग तुमचं तोंडी आहे हे बोलणं.
हं, हं, हं. म्हणजे गाय वाचली पाहिजे.
काय हे तुमची बनावटगिरी आहे, हे तुमचं ढोंग आहे, सोंग आहे.
हं, हं. हं,
काय तुम्ही ह्या खिलार गोवंशला देशी गायीसाठी तुम्ही 6,000 ते 7,000 रुपये दर वर्षासाठी अनुदान दिलं पाहिजे, तर या गायीची म्हणजे गायी पाळण्याकडे कल वाढेल आणि गायीपासून आपण त्याचं समाधान मिळेल आणि गायीपासून उत्पन्न देखील मिळेल.
हं, हं, हं. हं, बरोबर. हं, हं, हं. तर आता तुम्ही ही सरकारला एक सल्ला दिला, पण शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही ह्याच्यावर?
शेतकऱ्यांनी देखील म्हणजे कसं जर्सी वाटतंय दूध एवढं निघालं माझं, 100 लिटर जातंय, 200 लिटर जातंय, पण त्यातनं त्या जर्सीसाठी तुम्ही जे खाद्य वापरताय, चारा असेल, त्यानंतर हे असेल, पेंड वगैरे असेल, भरडा असेल आणि त्याचं आजारपण असेल, सगळ्यात जास्त आजारपण जर्सीला आहे, खिलारला नाही तसं आजारपण.
हं, हं, हं. हाय हाय बरोबर.
ह्याला एक वेळचं पाणी चुकल, एक वेळचं आमून, एक वेळचं वैरण चुकेल, तास दोन तास अशा कडक उन्हामध्ये ही गाय बांधली तरी ती सहन करू शकते.
हं, हं.
जर्सी यापैकी काही सहन करू शकत नाही.
बरोबर.
एक वेळचं पाणी चुकलं तरी भुवा म्हणून वरडणार, एक वेळचं चारा चुकला तरी भुवा म्हणून वरडणार.
हं,
काय आणि आपण हिंदू म्हणून येतो, मग गायीची सकाळी पूजा करतो आपण.
हं,
आमची मिसेस दररोज गायीची पूजा करते, घास देते, तिच्या पाया पडते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
खिलारचं तसं कोण त्या जर्सीचं तसं कोण करतंय का? पूजा करतंय का?
नाही नाही. बरोबर.
हां, मग हे त्याच्या पाठीमागे एक मानसिक समाधान आहे. आणि उत्पन्न जर आपण व्यवस्थित आपली वैचारिक पातळी व्यवस्थित ठेवून आपण काय गोष्टीचं म्हणजे निरीक्षण केलं तर ते या गायीपासून उत्पन्न आपल्याला चांगलं मिळू शकतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
हां.
बरं, आता शेतकऱ्यांना मग आता तुम्ही तर सांगितलं की गाय सांभाळलीच पाहिजे. मग आता बरेच शेतकऱ्यांकडं HF गाय त्या म्हशी त्या त्या आता शेवटी काहीतरी जीवन जगण्यासाठी एक आधार म्हणून ती शेतीला जोडधंदा म्हणून व्यवसाय करतायत. पण जर समजा एखाद्याला जर एखादी एकच गाय सांभाळणार असेल तर त्याला तसं जमणार आहे का ती?
होय, तुमच्या एक 10 जर्सी असेल तर एक खिलार देशी गाय पाळायला काहीच हरकत नाही.
हम्म. हां हां बरोबर. म्हणजे तिचा फायदा तोटा बघून काय?
कमीत कमी एक गाय पाळायला हरकत नाही. हां, दारामध्ये खिलार गाय असली पाहिजे.
हां हां हां. हम्म, हम्म.
आपण हिंदू म्हणून हिंदू हिंदू म्हणून नुसतं छाती बडवून उपयोग नाही.
हम्म, हम्म,
दारात एक खिलार गाय पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर बर, ठीक आहे. आपण या ठिकाणी आता शेतकरी मित्रांनो आपण बघितलं की खिल्लारवरती काय प्रेम आहे आणि काय त्यांच्याबद्दलची जी काय खिल्लारबद्दलची जी काय मनामध्ये त्यांची आत्मीयता आहे ते आपण आता बघितलेले. शेतकरी मित्रांनो, त्यांनी आव्हान केलेलं आहे की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्या माध्यमातून वार्षिक 6,000 ते 7,000 रुपये तरी किमान एका गायला मिळावं, जेणेकरून आपली जी काय राजमाता खिल्लार म्हणून जे आता केंद्रातून जी काय आपल्याला सांगितलेलं आहे किंवा मान्यता दिलेली आहे राजमाता म्हणून, तर ही टिकून राहण्यासाठी शेवटी कसं आहे, झाड लावणं सोपं आहे पण त्या झाडाचे संगोपन करणं खूप अवघड असतं. तशाच पद्धतीनं नुसतं राजमाता म्हणून जमणार नाही, राज्यमाता टिकली पण पाहिजे. ह्याचाही थोडाफार विचार करून सरकारने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जे कोण सरकारमध्ये काम करते आणि जर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल तर नक्कीच त्यांनी ह्याच्यावर विचार केला पाहिजे, कारण ही तळमळ माझी एकट्याचीच नाही, बऱ्याच हजारो लाखो शेतकऱ्यांची आहे. तर आपला एवढाच उद्देश आहे की खिल्लार वाचली पाहिजे आणि खिल्लार गाईचा आपल्या मुलांना, त्यांच्या मुलांना देखील ह्या गोष्टी बघायला मिळाव्या. तर महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे सरांनी आपल्याला, त्यांचा आपण आभार मानू.